2019च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल त्रिशंकू लागला. परिस्थितीचा फायदा उठवण्यात पवारांनी संधी शोधली. उद्धव ठाकरेंना युती तोडायला लावली. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस तिन्ही पक्षांचं सरकार स्थापन झालं. ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झाले. पवारांनी यात महत्त्वाची भूमिका बजावली. पण आज ज्या पवारांनी ठाकरेंचा राज्याभिषेक केला त्यांना डावलून ठाकरे पुढे जात आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. याला कारण ठरतंय गेल्या काही महिन्यांपासून राज्यात सुरू झालेलं राजकारण. विधान परिषदेच्या निवडणुकीत पवार आणि ठाकरेंमधील दुरावा असो की दिल्ली दौरा करत पवारांना डावलण्याचा ठाकरेंचा प्रयत्न असो, राज्याचं राजकारण वेगळं वळण घेतंय हे मात्र कुठेतरी दिसून येतंय. दिल्लीत ठाकरेंनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि महासचिव CV Venugopal यांची भेट घेतली. या भेटीचा तपशील अधिकृतरित्या अजूनही समोर आलेला नाहीये. मात्र सूत्रांनी दिलेली माहिती ठाकरे प्रेमींना अस्वस्थ करणारी आहे. ठाकरेंचा हा दिल्ली दौरा मुख्यमंत्री पदाच्या मागणीसाठी होता अशी चर्चा आता सुरू आहे. राज्यात 3 महिन्यात विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. सत्ता आल्यास uddhav thackeray मुख्यमंत्री होतील यासाठी काँग्रेसकडून ठाकरेंना ग्रीन सिग्नल हवा आहे. यासाठी uddhav thackeray, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांच्या भेटी घेतल्या. या दौऱ्याने अनेक गोष्टी सिद्ध केल्या. 2019ला शरद पवारांना जे महत्त्व दिलं जात होतं ते आता राहुल गांधींना प्राप्त झालंय. मागच्या सरकारमध्ये शेवटचा शब्द हा शरद पवारांचा होता, आता तो काँग्रेसचा असणार आहे. हे आता जाणून उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन काँग्रेस नेत्यांची भेट घेतली. पण यामुळे ठाकरेंच्या नजरेत पवारांचं महत्त्व कमी झालंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. संजय राऊतांनी गेली 5 वर्ष पवारांची बाजू लावून धरली होती. पवारांचे प्रवक्ते अशी टीका भाजप नेत्यांकडून संजय राऊतांवर होत होती. मात्र आता काँग्रेस नेत्यांची मर्जी सांभाळण्यावर भर दिला जातोय अशी टीका होती. टीकेचे हे बदलते सूर विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निकालानंतरचे आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीत शरद पवारांनी शिवसेनेला विश्वासात न घेता परस्पर शेतकरी पक्षाच्या जयंत पाटलांना उभं केलं अशी चर्चा होती. उद्धव ठाकरेंनी यावर प्रत्युत्तर दिलं आणि त्यांच्या जवळच्या माणसाला म्हणजेच मिलिंद नार्वेकरांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. 2019 मध्ये uddhav thackeray एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यावर तयार होते, पण शरद पवारांनी वेगळं मत मांडलं आणि उद्धव ठाकरेंना स्वतः मुख्यमंत्री होण्याची गळ घातली. त्यातून शिवसेनेची राजकीय स्थिती बिघडली. आता काळाची पावले ओळखून ठाकरे पवारांना डिच्चू देण्याचं काम करतायत असा प्रश्न विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर ठाकरेंच्या दिल्लीवारीवर उपस्थित करतोय. महायुतीचं सरकार बनल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदेंना मिंधे म्हणणं, त्यांना घटनाबाह्य मुख्यमंत्री ठरवणं यावर आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे या पितापुत्रांनी भर दिला. पण पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना टोकाचे विरोधही केला नाही. उलट एकमेकांच्या अधूनमधून भेटीगाठी घेतल्या. बारामतीत दादांची खास माणसं शिंदेंनी फोडल्याचा आरोप होता. दादा गटाला शिंदे गटानं मदत केली नाही असे आरोपही झाले.
महायुतीतील धुसफूस बाहेर आली. मराठा आंदोलनाचा पवार आणि शिंदे या दोघांनाही समसमान फायदा झाला. याला फक्त योगायोग म्हणता येणार नाही. काँग्रेस सोबत राहून पवारांनी काँग्रेस कमजोर केली असा आरोप अजूनही होतोय. ठाकरेंना हे भविष्य नकोय, त्यामुळे पवारांना ओलांडून ठाकरे थेट काँग्रेसशी वाटाघाटी करत आहेत. महाविकास आघाडीतल्या दरीची ही निशाणी तर नाहीये ना?